येवला शहराचे संस्थापक राजे रघुजी बाबा यात्रा उत्सव सुरू यावेळी सकाळी सौरभ शिंदे यांच्या हस्ते सकाळी राघुजी बाबा येथील अभिषेक करण्यात आला तसेच पालखीतील रघुजी बाबांच्या मुकुट्याची पूजा शरद शिंदे यांच्या हस्ते करण्यात आली माजी नगरसेवक गणेश शिंदे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून मिरवणुकीला सुरुवात झाली यावेळी रघुजी बाबांच्या मुकुट्याची गंगाजल कावड मिरवणूक शहरातील मुख्य रस्त्यावरून काढण्यात आली तसेच रघुजी बाबांच्या समाधीला अभिषेक यावेळी करण्यात आला विविध प्रकारचे धार्मिक कार्यक्रम देखील या यात्रा उत्सवा काळात संपन्न होणार असून चारशे वर्षापूर्वी वसलेल्या येवला शहराचे संस्थापक रघुजी बाबा यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होताना दिसत आहे येवला शहर संस्थापक राजे रघुजी बाबा यांच्या आज या ठिकाणी येवला शहर वसून चारशे वर्ष पूर्ण झालेले व कोणत्याही एखाद्या शहर संस्थापकाची यात्रा भरवणं हे या आगळं वेगळं फक्त हे भारतातच असू शकतो व भारतामध्येही फक्त महाराष्ट्रामध्ये येवल्यामध्येच रा ज्या संस्थापकाची यात्रा भरली होती रघुजी राजे रघुजी बाबा यांची चारशे वर्षापूर्वी त्यांनी विविध जाती पकड जाती धर्माची लोक या ठिकाणी आणून त्यांना व्यवसायाला लावून या येवले शहराची स्थापना केली व ही मुहूर्तभेड अखंडपणे सुरू ठेवत असताना शिंदे परिवार आजही त्या वंशीचं पालन करत आहे व त्याप्रमाणे दरवर्षी यात्रा या ठिकाणी भरवत असतो यावर्षी साधारणपणे सकाळी नऊ वाजता गंगा येथून कावडी मिरवणुकीनं या यात्रेस प्रारंभ होणार आहे त्या त्यानंतर त्या कावडी ज्या असतात त्या रात्री कोपरगाववरून येवल्यातील युवक असतील अठरापकड जाती धर्माचे लोकं असतील त्यामध्ये प्रामुख्याने प्रथम मान जो आहे तो कानडी समाजाचा व शेवटचा मान आहे तो मातंग समाजाचा याप्रमाणे ही यात्रा दरवर्षी कावडी यात्रा निघत असती स त्यानंतर संध्याकाळी कार्यक्रम जो आहे तो कराओके येवला ग्रुप यांच्या वतीने संगीताचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे दुसऱ्या दिवशी असे बाबांची पूजा होऊन त्या ठिकाणी सत्यनारायणचं महापूजन केलं जाणार आहे व तिसऱ्या दिवशी संध्याकाळी साडेसात वाजता छबिना मिरवणुकीनं या यात्रेची सांगता होत असते अशा प्रकारे या या ठिकाणी येवलेचे महत्त्व बाबांच्या स्वरूपात सुरू राहणार आहे व अखंडपणे इथून पुढे सुरू राहणार आहे आज मंगळवार एकोणतीस चार दोन हजार पंचवीस येवला शहर संस्थापक राजे रघुजी बाबा यांची यात्रा आहे यात्रा सकाळी नऊ वाज नऊ वाजता कावडीची मिरवणूक संध्याकाळी आपल्या गावातील एक संगीताचा कार्यक्रम ठेवला आहे रात्री आठ वाजता दुसऱ्या दिवशी बुधवारी सत्यनारायणची पूजा आणि मंगळवार गुरुवारी पुन्हा बाबांची संध्या संध्याकाळी शबिन्याची मिरवणूक अशी यात्रा भरते